मित्रांनो, आता बारावी फेरी झालेली आहे आणि आपलं नेट पण संपलेलं आहे, दोन जी बी डाटा. आपण जवळपास पाच सहा व्हिडिओ टाकल्या. आपल्यासोबत होता प्रतीक. किती वाजले असेल दादा आता? तहसील कार्यालय आहे इकडे पाठीमागे. आता आपण घराकडे चाललेलो आहोत. जवळपास निकाल निश्चित झालेला आहे. एक वाजून सत्तावीस मिनटं. बऱ्याच फेऱ्या बाकी आहेत, पण निकाल लागल्यास जमा आहे. तर जाऊयात घरी आता. चला तर प्रतीक दादा. हो. ओके, चला, बाय बाय. जवळपास दीड वाजला आहे आणि आता भूक पण लागली आहे आणि निकाल पण जाहीर झाल्यातच जमा आहे. ऑफिशियल अनाऊन्समेंट बाकी आहे अजून. तर आपण आता घरी जाऊयात आणि महाराष्ट्रातील इतर घडामोडी बघूया आपण आता. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आता लवकरच नवीन विषय आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. फायनली आता घरी पोचलेलो आहोत. आता घरी काय रिॲक्शन आहे बघूया. त्यांना अपेक्षित नव्हते गुलालात भरून येतील, पण मग आता ओळखीच्या पोरांनी गुलाल टाकलेला आहे. आपण फायनली घरी आलोय. बघू आता काय होतं. पण ते आवाज दे रे.
मम्मी, अरे बापरे, पूर्ण गुलालात भरून आले ना तुम्ही तर.
<laughs> नाही अजून.
निकाल जाहीर झालाय का? मग आधीच सेलिब्रेशन.
सेलिब्रेशन कार्यकर्ते करतातच. माझ्या पाठीवर जास्त आलं तर झटका आता डोळ्यात जाईल.
दोन.
ए, नको मला.
निकाल निकाल बाकी आहे अजून, पण आले आता घरी. भूक पण लागली आहे.
बापरे, पूर्ण कपडे मधली बघ.
डोकं डोक्यात आहे का डोक्यात?
हम्म, डोक्यात पण आहे.
होली, हॅपी होली.
जाऊ दे आता, बाथरूम मध्येच जा.
चालतंय. तर मित्रांनो, असं काहीसं स्वागत झालं आहे आपलं घरी आणि आता इलेक्शनचा फीवर संपलेला आहे. उद्यापासून वेगळे व्हिडिओ. तर चला भेटूयात. Bye bye.